राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावर्षी शंभर वर्ष पूर्ण करत आहे. संघाच्या शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान Narendra Modi तीस मार्च रोजी नागपूरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग परिसरातील स्मृती भवन इथे येणार आहेत. पाहुयात या संदर्भातील विशेष रिपोर्ट.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत सर्वात जास्त चर्चेत राहिलेली अराजकीय संघटना. याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी महोत्सवाचा शुभारंभ गुढीपाडव्याला होतोय. याच निमित्तानं पंतप्रधान Narendra Modi तीस मार्चला नागपूरमध्ये येत आहेत. नागपूरच्या रेशीमबाग परिसरातील पहिले सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या समाधीस्थळी स्मृती मंदिर परिसरामध्ये Narendra Modi भेट देतील.
माननीय पंतप्रधान सकाळी आठ चाळीसला नागपुरात लँड होतात आहे. आठ चाळीसला लँड झाल्यानंतर ते नऊ वाजेपर्यंत स्मृती मंदिरला जातील.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण वरती येऊन बसावं.
पंधरा मिनिट स्मृती मंदिरला राहतील.
वरती जागा खाली आहे.
स्मृती मंदिरमधून ते पंधरा मिनिटांनी दीक्षाभूमीला जातील.
कृपया सर्व कार्यकर्त्यांनी.
दीक्षाभूमीला साडेनऊ ते पावणे दहा राहतील आणि पावणे दहाला त्यांचा जो प्रमुख कार्यक्रम आहे माधव नेत्रालयाचा, त्या कार्यक्रमाला निघतील.
शतकभरापूर्वी भारतामध्ये सुरू झालेल्या या संघटनेचा मूळ पाया हा हिंदुत्ववाद राहिलाय. पण अनेक सामाजिक क्षेत्रांमध्ये या संघटनेनं लक्षवेधी काम केलंय. आर एस एसच्या भूमिका, आर एस एसची कार्यपद्धती, आर एस एसचं नेतृत्व हे कायमच भारतामध्ये चर्चेचा विषय राहिलं. R S S थेटपणे कधीही निवडणुकांच्या मैदानात उतरली नाही, पण आर एस एसच्या मुशीतून तयार झालेल्या भारतीय जनता पक्षाची पितृसंस्था या नात्यानं R S S राजकीय वर्तुळाशी अप्रत्यक्षपणे कायमच संबंधित राहिली. दोन हजार चौदा साली केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून संघाचा राजकीय प्रभाव अनेक पटींनी वाढला. तीन लोकसभा निवडणुकांमध्ये आणि अनेक राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या यशामागे संघाच्या मदतीची मोठी भूमिका राहिल्याचं बोललं जातं. संघानं पक्षीय राजकारणात गुंतत नसल्याचं वारंवार सांगितलंय, पण संघाशी निगडीत अनेक लोक भाजपमध्ये सक्रिय आहेत आणि राजकारणाचा भागही आहेत, हे सत्य आहे.
पहिला भाग जो आहे की तुमचं मतदार म्हणून नावाची नोंदणी झाली पाहिजे. दुसरा भाग सांगितला तो सरसंघचालकांनी आपल्या विजयादशमीच्या भाषणात सांगितलं की तुमचा मौलिक अधिकार आहे, तुमचं स्वतःची नोंदणी झाली पाहिजे मतदार म्हणून. मतदार म्हणून नोंदणी झाल्यावरती तुम्ही स्वतः मतदानाला गेल्या पाहिजेत आणि मतदानाला गेल्यावर आपली जी पद्धत आहे त्यात तुम्हाला इतका मौलिक अधिकार मिळाल्यावरती एक प्रतिनिधी तुम्ही निवडून दिला पाहिजे. कोणता निवडायचा हे तुम्ही ठरवायचं. संघाच्या कोणत्याही स्वयंसेवकांनी सांगितलं नाही की तुम्ही भाजपाला मत द्या.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही पुरुषप्रधान संघटना असल्याची टीकाही अनेकदा होते. संघानंही हे मान्य केलंय. महिलांना संघाचं सदस्यत्व मिळत नाही. हिंदू समाजाला संघटित करण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या या संघटनेत केवळ हिंदू पुरुषांनाच प्रवेश देण्यात आला होता. पण महिलांसाठी जेव्हा स्वतंत्र संघटनेची गरज भासली तेव्हा एकोणीसशे छत्तीस मध्ये वर्ध्यामधल्या सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई केळकर यांनी डॉक्टर हेडगेवार यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर राष्ट्रसेविका समिती स्थापन करण्यात आली.
नाही, आरोप नाही, वस्तुस्थितीच आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा फक्त पुरुषांसाठीच आहे. असं होत नाही की कोणी महिला स्वयंसेवक आले आहेत. त्यांनी स्वतःची एक शिस्त पाळली किंवा नाही, समाजातल्या पुरुषांना आपण एकत्र करायचं आणि मग महिलांना सोडलं का? तर महिलांना सोडलं नाही, तर महिलांसाठी राष्ट्रसेविका समिती नावाची संस्था आहे ना, ती संघाला पॅरललच आहे. संघाचे त्यांचे मैत्रत्वाचे संबंध आहेत, त्यांचंही जसे प्रतिनिधी सभेला सगळ्यांचे प्रतिनिधी तसं समितीचेही प्रतिनिधी येतात, तर त्यांचं काम त्या पद्धतीने महिलांचं चालतं. पण एकत्र मिळून काम केलं पाहिजे असं काही संघाच्या पद्धतीमध्ये कामात नाही आहे.
गेल्या शंभर वर्षात संघावर अनेकदा बंदी घालण्याचे प्रयत्न झाले, वेगवेगळे निर्बंध लादले गेले, पण संघाचं काम अविरतपणे सुरूच राहिलं.
आज भारतात कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सामील होण्यावर किंवा संघाच्या कार्यात सहभागी होण्यावर कोणतेही बंधन नाही. मात्र गेल्या काही वर्षापासून संघ देशातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी आपल्या महत्त्वाच्या स्वयंसेवकांना नेमतो अशी टीका केली जाते. संघाने वारंवार स्पष्ट केले आहे की त्यांचा राजकारण आणि प्रशासनाशी कोणताही संबंध नाही. त्यामुळे संघावर होणारी टीका हा फक्त एक चर्चेचा विषय आहे असंही संघानं स्पष्ट केलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.